नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर येथील आजचे 12 जुलै 2024 रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव सोलापूर येथे कांदा बाजारभाव काय निघाला. सुरुवात करूया लासलगावातून. लासलगाव बाजार समितीमध्ये जर मित्रांनो आज पाहिले तर 400 नगरमधून सुमारे 7500 क्विंटल कांद्यासाठी आवक दाखल झालेली आहे. तर 1500 कमीत कमीपासून ते जास्तीत जास्त आज 3051 रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा हा विकला गेला आहे. त्याचबरोबर सरासरी 2800 रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला आज बाजारभाव भेटला आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त 3051 रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव आज भेटला आहे. त्याचबरोबर सोलापूर बाजार समितीमध्ये जर आज पाहिलं तर सोलापूर मार्केटमध्ये 155 कांदा गाड्यांची आवक जी आहे ती आज दाखल झालेली आहे. मित्रांनो, सोलापूर मार्केटमधील आज 155 कांदा गाडी ही आवक मार्केटला आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, येथील लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका.